नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेतील सातवा भाग आज आपण प्रस्तुत करत आहोत. काल आपण अधिमानसाचं अवतरण या पृथ्वी चेतनेमध्ये झालं म्हणजे नेमकं काय घडलं हा प्रसंग समजावून घेतला. अधिमानसाच्या अवतरणामुळे अतिमानसाकडे जाण्याचा मार्ग प्रशस्त झाला हेही आपल्याला त्यातनं कळलं. आता आज आपण अतिमानस म्हणजे काय, ज्याला इंग्रजीमध्ये supermind म्हणतात, ते अतिमानस म्हणजे नेमकं काय हे समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला आठवत असेल, आपण चेतनेच्या उत्क्रांतीसंबंधी बोललो होतो आणि आपण त्यामध्ये चेतनेच्या ज्या श्रेणी पाहिलेल्या होत्या त्या श्रेणीमध्ये सामान्य मनानंतरची लगेचची वरची पायरी असते ती म्हणजे उच्च मन. त्याच्यानंतर आपण पाहिलं ते म्हणजे प्रकाशित मन. त्यानंतर आपण विचार केला तो स्फूर्तिमय मनाचा. त्यानंतर आपण समजावून घेतलं अधिमानस म्हणजे काय, आणि आता त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे अतिमानस, ज्याला वेदोपनिषदांमध्ये विज्ञान ही संज्ञा वापरलेली आहे. याला सच्चेतना किंवा सत्यचेतना असं म्हटलं जातं. ट्रुथ कॉन्शियसनेस असा शब्दप्रयोग श्री अरविंदांनी ह्याच्यासाठी केलेला आहे. supermind हा शब्दसुद्धा स्वतः श्री अरविंदांनी प्रथमतः उपयोगात आणलेला आहे, हेही स्वतः त्यांनी नमूद केलेलं आहे. आता इथे आपल्याला हे समजावून घ्यायचं आहे की अतिमानस ही नेमकी संकल्पना काय आहे. या श्रेणीचाच थोडासा पुढे विचार केला तर आपल्या डोळ्यासमोर एक रूपरेषा असावी म्हणून लक्षात घेऊया की अतिमानसानंतर काय आहे, तर त्याच्या पुढची श्रेणी आहे आनंद, त्याच्या पुढची श्रेणी आहे चित आणि त्याच्या पुढची श्रेणी आहे सत. आता ही अतिमानस म्हणजे supermind ही जी श्रेणी आहे की ही सगळी जी पृथ्वी चेतना आहे त्या पृथ्वी चेतनेचं दोन गोलार्धांमध्ये जर विभागणी केली, अशी कल्पना केली, तर त्यामध्ये निम्न गोलार्ध म्हणजे खालचा जो गोलार्ध आहे त्या गोलार्धाचा सर्वात वरचा टप्पा होता तो म्हणजे अधिमानस. काल आपण पाहिलं ते. त्या अधिमानसापर्यंत आत्तापर्यंत जे सगळे पारंपरिक योग आहेत त्या योगमार्गांनी आपण कुठपर्यंत जाऊन पोचू शकतो, तर अधिमानसापर्यंत जाऊन पोचू शकतो असं श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे. आणि आता हा जो ऊर्ध्व गोलार्ध आहे त्या ऊर्ध्व गोलार्धामध्ये सर्वात खालच्या टप्प्यावर अतिमानस येत आहे. म्हणजे एका बाजूनी अधिमानस आणि ऊर्ध्व गोलार्धामध्ये सगळ्यात खालच्या बाजूला अतिमानस, तिथून पुढे आनंद, चित आणि सत या श्रेणी आहेत. लक्षात येतं का बघा, इथे गोलार्धच बदललेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत अधिमानसापर्यंत एक प्रकारे सगळं जे साम्राज्य होतं ते कनिष्ठ प्रकृतीचं साम्राज्य होतं आणि अतिमानसापासून पुढे जे सगळं साम्राज्य आहे ते दिव्य प्रकृतीचं किंवा ज्याला आपण पराप्रकृती म्हणतो तिचं हे सगळं साम्राज्य अतिमानसापासून पुढे सुरू होतं. म्हणजे प्रांतच पूर्णतः बदलतो. आता हे अतिमानस म्हणजे ज्याला आपण सच्चेतना किंवा विज्ञान असं म्हटलं, त्याचं स्वरूप नेमकं काय आहे ते आधी थोडक्यात समजावून घेऊया. आपण या श्रेणींचाच विचार करतो आहोत तर लक्षात घेऊया की आपलं जे मन आहे हे मन जो विचार करू शकतो तो तुकड्या तुकड्यांनीच विचार करू शकतो. म्हणजे तिथे एखादी गोष्ट समजावून घ्यायची असेल तर आपल्याला दोन पदार्थांमध्ये, दोन वस्तूंमध्ये वेगळेपण काय आहे हे समजून घ्यावं लागतं. विश्लेषण ही तिथे ज्ञान मिळवण्याची एक महत्त्वाची पद्धत असते. विचार हे इथे ज्ञानाचं द्रव्य असतं, हे आपण पाहिलेलं आहे. आणि ओव्हरमाइंडच्या पातळीवर आपण जो विचार केला, मधल्या पायऱ्या आत्ता आपण विचारात घेत नाही आहोत, मनानंतर आपण एकदम ओव्हरमाइंड म्हणजे अधिमानसाचा विचार करतो आहोत. त्या पायरीवरती कितीही विभिन्नता असली तरी त्या विभिन्नतेमधून एकतेचं सूत्र आपल्याला लक्षात येतं आणि हे एकत्व विविधतेमधलं एकत्व हे तिथे स्वतःच्या प्रत्यक्ष तादात्म्य अनुभवानी अनुभवाला येत असतं आणि तिथे अनंत अशी विशालता असते. हे अधिमानसाचं वर्णन आपण पाहिलेलं होतं. आणि आता अतिमानसामध्ये अधिमानसापेक्षा नेमका काय फरक होतो, तर अतिमानसामध्ये मात्र एकत्वच असतं. त्यामध्ये विविधतेचा वेगळेपणाने अनुभवच नसतो. सर्वत्र सर्वदूर पसरलेली जी अनंत अशी विशालता आहे, या सर्वामधला एकत्वाचा अनुभव क्षणभरही विसरला जात नाही. अशी ही स्थिती म्हणजे अतिमानसाची स्थिती असते. आता मन आणि अतिमानस यांचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की जणू काही हे एकमेकांच्या पूर्णतः विरोधी आहेत. म्हणजे मनाला अनुभव घ्यायचा असेल, मनाला जर समजून घ्यायचं असेल एखादी गोष्ट, तर त्याला विश्लेषणाशिवाय, विभिन्नतेशिवाय पर्याय नसतो. आणि अतिमानसामध्ये मात्र पूर्णतः एकत्व असतं, तिथे विभिन्नतेला, विश्लेषणाला थारा नाही. एकत्व हा अतिमानसाचा स्थायी भाव आहे आणि त्यामुळे तिथे दोन पण नाहीच, द्वैत नाही. त्यामुळे जे ज्ञान आहे ते एकत्वातून आलेलं ज्ञान आहे आणि त्यामुळे ते निर्विवाद असतं. हे इथल्या ज्ञानाचं वैशिष्ट्य असतं. श्रीअरविंद म्हणतायत की हे जे ज्ञान आहे हे ज्ञान कसं आहे किंवा तिथला अनुभव कसा आहे, तर अधिमानसाच्या स्तरावर जो अनुभव होता तो वैश्विक स्तरावरच्या अनंतत्वाचा अनुभव होता आणि आता अतिमानस ही त्याच्याही वरची पायरी असल्यामुळे तिथला जो अनुभव आहे तो ट्रान्संडेंटल म्हणजे विश्वातीताचा, विश्वाच्या पलीकडे जे आहे, त्याच्या अतीत जे आहे त्या विश्वातीताचा म्हणजे परमात्म्याचा अनुभव हा अतिमानसाचा अनुभव असतो. म्हणजे आपण काल पाहिलं की अधिमानसामध्ये व्यक्तिनिष्ठतेला किंवा माझ्या वैयक्तिक अहमला कुठे जागाच नसते, इतका तो विश्वात्मक स्वरूपाचा अनुभव असतो. आणि अतिमानसामध्ये मात्र विश्वात्मकता आणि विश्वातीतता या दोन्हीचाही एकाच वेळेला अनुभव येऊ शकतो अशी स्थिती असते, असं श्री अरविंदांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या दृष्टीने आध्यात्मिक मनुष्य जो आहे त्याची परिणती कुठपर्यंत होऊ शकते? काल आपण पाहिलं की स्वतःच्या प्रयत्नांनी आध्यात्मिक मनुष्य कुठपर्यंत जाऊन पोचू शकतो, तर तो अधिमानसापर्यंत जाऊन पोचू शकतो. आता श्री अरविंद इथे त्याच्या पुढचं काहीतरी सांगता आहेत. ते म्हणतायत आध्यात्मिक मनुष्याची अधिमानसानंतर सुद्धा पुढे वाटचाल होऊ शकते, पण ती वाटचाल आता त्या साधकाच्या वैयक्तिक प्रयत्नांनी होत नाही, ती वाटचाल ईश्वरी शक्तीच्या कृपाशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. तेव्हा हा एक फरक इथे घडून येतो. आपण हे सगळं जे समजावून घेण्याचा प्रयत्न करतोय त्याला श्री अरविंदांनी अतिमानसाला सूर्याची उपमा दिली आहे. आणि सूर्याचा पहिला किरण येतोय तो स्फूर्तिमय मनापाशी येतोय, तिथपर्यंत आपली अजून उन्नती झालेली नाही. आत्ता आपण सामान्य मनात आहोत, म्हणजेच त्या पहिल्या किरण जिथे येतोय तिथपर्यंत पण आपण पोचलेलो नाही आहोत. त्यामुळे आत्ता आपण हे सगळं जे विचारांच्या माध्यमातून, अभ्यासाच्या माध्यमातून जे समजावून घेतो आहोत, ते त्या सूर्याचे इकडे तिकडे जे कवडसे पडलेले आहेत ते कवडसे वेचण्याचा हा एक अल्प प्रयत्न आहे, हे इथे समजावून घेऊया. वास्तविक हे ज्ञान खूप विशाल आहे, त्याचा अंशभाग सुद्धा आपण आत्ता इथे विचारात घेतोय का हा प्रश्न पडावा इतकं हे अल्प आहे, पण आपण तरीही समजावून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. श्रेणींचाच परत विचार करूया. म्हणजे मग जसं आपण मगाशी म्हटलं की मनाला समजून घ्यायची असेल एखादी गोष्ट तर त्याला फरक सांगावा लागतो की ह्यामध्ये हे साम्य आहे आणि हा फरक आहे. अगदी त्याच पद्धतीने आत्ता आपण चाललोय बघा. इथे एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे आपण पाहिलं होतं की सामान्य मन म्हणजे आपला जो स्तर आहे त्या स्तरामध्ये ज्ञान वेगळं असतं आणि त्या ज्ञानाशी सुसंगतच आपली इच्छा असते असं नाही. त्यामुळे मग संघर्ष असतो, त्यामुळे ताणतणाव असतो. पण तेच आपण पाहिलं होतं, जेव्हा आपण स्फूर्तिमय मनामध्ये जाऊन प्रवेश करतो तेव्हा ज्ञान आणि त्याला सुसंगत इच्छा हे एकत्रितपणानेच येतात.
हे आपण पाहिलं होतं. आणि आता अजून वरच्या पायरीवर म्हणजे अधिमानसाच्या पायरीवरून सुद्धा पलीकडे जाऊन अतिमानसाच्या पायरीवर आपण जेव्हा जातो तेव्हा त्यामध्ये अजून काही गोष्टींची भर पडते. म्हणजे तिथे ज्ञानाबरोबर इच्छा तर असतेच, त्याचबरोबर दिव्य शांती आणि दिव्य शक्ती आणि दिव्य प्रकाश याही सगळ्या गोष्टी एकत्वाने तिथे आपल्याला आढळून येतात असं श्रीअरविंद सांगताहेत. आता श्रीअरविंद म्हणतायत, अतिमानस ही जी संज्ञा आहे ती संज्ञाच मुळात श्री अरविंदांनी प्रथमतः उपयोगात आणली. पूर्वी वेदोपनिषदांमध्ये विज्ञानाचा उल्लेख आलेला आहे, विज्ञानमय कोशाचा उल्लेख आलेला आहे. पण आपण म्हटलं तसं की ह्या सगळ्या मनापासून विज्ञानापर्यंतच्या ज्या सगळ्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या, त्यातले बारकावे, त्याचं स्वरूप काय, त्याचं वर्णन काय, तिथे असलेला अनुभव कसा असतो, या सगळ्याची जी काही स्पष्टता श्री अरविंदांनी दिलेली आहे ती आत्तापर्यंत आपल्या कुठेही वाचनात आलेली नसते. श्री अरविंदांनी इथे आणखीन एक गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे तुम्हाला जर नुसता आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा असेल किंवा मुक्ती मिळावी अशी जर तुमची इच्छा असेल आणि त्यासाठी जर तुम्ही अध्यात्म साधना करत असाल तर त्यासाठी अतिमानसाची आवश्यकता नाही. मग अतिमानसाची आवश्यकता कशासाठी आहे? तर त्यांनी स्वच्छ शब्दात सांगितलं की अध्यात्मज्ञानाच्या आधारे तुम्ही आत्मसाक्षात्कार करून घ्याल, परंतु तुमचं व्यावहारिक भौतिक जे लौकिक जीवन आहे ते मात्र तसंच्या तसं राहणार असेल. म्हणजेच तुमचं आंतरिक जीवन आणि बाह्य जीवन यामध्ये फारकत होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजेच आंतरिक जीवनामध्ये तुम्हाला जो काही अनुभव आलेला आहे ज्ञानाचा, शांतीचा, प्रकाशाचा, तो तुमच्या मनाला, तुमच्या प्राणाला आणि तुमच्या शरीराला सुद्धा आत्मसात करता यायला हवा आणि त्यासाठी त्यांची तयारी व्हायला हवी. वेदोपनिषदांमध्ये जी गोष्ट आहे ती आपल्याला माहिती आहे. नामदेवांच्या बाबतीत हा प्रसंग माहिती आहे आपल्याला की उच्च शक्तीचं अवतरण पेलायचं असेल तर आपल्याला आपली जी साधनं आहेत, मन, प्राण, शरीर, ही भाजून तयार करावी लागतात. म्हणजे मडकं कच्चं का पक्कं हे कोणत्याही साधकाच्या बाबतीत आवश्यक असणारी गोष्ट आहे. म्हणजे तुमचे मन, प्राण, शरीर ह्या गोष्टी जर दिव्य शक्ती पेलायला समर्थ नसतील तर ते मडकं फुटून जाण्याची शक्यता असते, त्याचे विविध परिणाम होण्याची शक्यता असते. आणि म्हणून साधकाची अध्यात्म साधनेद्वारे, अभिप्सेद्वारे ही जी सगळी तयारी व्हावी लागते ती तयारी करण्याचं काम एक प्रकारे अतिमानसच स्वतः करून देतं. म्हणजे बघा, अतिमानस शक्ती पेलण्याची तयारी ती केल्याशिवाय ती शक्ती पेलता येत नाही आणि ती शक्ती पेलण्याची तयारी सुद्धा ती अतिमानस शक्ती स्वतःच करून घेते. यासाठी साधकाने तिची आस बाळगली पाहिजे, तिची अभिप्सा बाळगली पाहिजे आणि मला नुसता आंतरिक जीवनामध्ये आत्मसाक्षात्काराचा अनुभव येऊन पुरेसं नाही, तर मला माझं मन, प्राण, शरीर यांच्यामध्ये रूपांतर घडवून आणायचं आहे, ही साधकाची इच्छा असणं आवश्यक आहे. त्याला ह्या गोष्टींमध्ये जर रूपांतर घडवून आणायचं असेल म्हणजे आत्ता आपलं मन हे एका तुरुंगामध्ये बंदिस्त आहे. कुठला आहे तो तुरुंग? तो तुरुंग म्हणजे माझ्या कल्पना, माझे विचार, माझी विचारसरणी. मी डाव्या मताचा आहे, उजव्या मताचा आहे, मी अमुक धर्माचा आहे, मी अमुक पंथाचा आहे, हे जे सगळे आपले असे साचेबंद, कप्पेबंद मनाची विचारसरणी असते, त्या सगळ्याच्या तुरुंगामध्ये आत्ता आपण बंदिस्त आहोत आणि त्यामुळे आपण संकुचित झालेलो असतो. प्राण हा सुद्धा आपल्या इच्छा वासनांमुळे एक प्रकारे तुरुंगात अडकल्यासारखा असतो. त्याच्या पलीकडचा अधिक विशाल, अधिक मोठा असा अनुभव तो ग्रहण करू शकत नाही आणि शरीर सुद्धा त्याच्या जडत्वामुळे बंदिस्त झालेलं असतं. आणि हे सगळं म्हणजे मन, प्राण, शरीर ही आत्ता ज्या स्थितीमध्ये आपण आहोत त्या स्थितीमध्ये एक प्रकारे हे मडकं कच्चं असतं. अभिप्सेच्या सहाय्याने आपण जेव्हा ऊर्ध्वगामी आपली वाटचाल सुरू होते किंवा अंतर्मुखतेने आपण वाटचाल सुरू करू लागतो, तेव्हा मग प्रथमतः चैत्य पुरुषाची जाणीव होणं, त्यांनी आपल्या मन प्राण शरीराचं नेतृत्व करायला सुरुवात करणं आणि ही सगळी मन प्राण शरीर ही आपली जी साधनं आहेत त्यांच्यामध्ये अभिप्सेच्या द्वारे आरोहण होत जाणं आणि मग उच्च शक्तीचं अवतरण घडून त्यांच्यामध्ये परिवर्तन घडून येणं, रूपांतर घडून येणं, ही सगळी प्रक्रिया अतिमानसाच्या प्रभावाने चालते. आता आणखीन एक विचार इथे आपल्याला समजावून घ्यायचा आहे, तो म्हणजे श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे अतिमानस चेतनेचं पृथ्वी तत्वामध्ये अवतरण व्हावं म्हणून समर्पित केलेलं होतं. आता हे सगळं कशासाठी? हे अतिमानस अवतरण जर पृथ्वी चेतनेत झालं तर त्यातून नेमके काय परिणाम घडून येतील हे श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे, ते थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. ते म्हणतायत की अतिमानसाचं अवतरण झाल्यानंतर आत्ताचा जो मनोमय मनुष्य आहे तो अधिक सहजतेने आणि अधिक निश्चितपणाने अंधकाराकडून प्रकाशाकडे वाटचाल करू शकेल. आणि या पृथ्वीवरती आत्ता जे असुर, राक्षस, पिशाच प्रकृतीचं सगळं साम्राज्य आहे ते साम्राज्य हळूहळू मागे जाईल आणि दैवी प्रकृतीचं साम्राज्य निर्माण व्हायला सुरुवात होईल. अधिक एकत्व, सुसंवाद, प्रकाशमानता या सर्व गोष्टी या पृथ्वीवरती आढळून येतील, सामंजस्य आढळून येईल. इथे यामुळे अज्ञान पूर्णतः एकदम या सृष्टीमधनं नाहीसच होईल असं जरी घडलं नाही तरी त्यातून दुःख किंवा मिथ्यत्व ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या प्रकाशाला अडथळा आणणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, विरोध करणाऱ्या गोष्टी आहेत, त्यांचं महत्त्व हळूहळू कमी कमी होत जाईल. आणि मग अध्यात्म साधना करणारा जो साधक आहे त्याची वाटचाल अंधकाराकडून प्रकाशाकडे अशी न होता प्रकाशाकडून प्रकाशाकडे वाटचाल होत राहील. आणि त्यामुळे आत्तापर्यंत साधना ही कष्टाचा, कठोर उपासनेचा किंवा ताणतणावाचा जो विषय असायचा तर ते तसं न राहता ती आनंदमय वाटचाल होईल असं श्रीमाताजींनी एका ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे.
आणि ही जी चेतना आहे ही पृथ्वी चेतनेमध्ये जेव्हा अगदी स्थिर स्थावर झालेली असेल तेव्हा काय परिणाम घडून येईल, तर अबोध मनामधला जो अज्ञानाचा भाग आहे त्याच्यापासून, रोगराईपासून, आजारापासून माणसाची सुटका झालेली असेल. नंतर त्याचं जे जीवन आहे ते त्याला स्वतःच्या इच्छेनुसार वाढवता येईल आणि आपल्या शरीराची जी कार्यप्रणाली आहे त्यामध्ये सुद्धा बदल घडून येईल असं श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे. आणि नंतर फार पुढे जाऊन मृत्यूवर विजय मिळवता येणं सुद्धा शक्य होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याच्याही पुढे जात त्यांच्या क्रांतदर्शी दृष्टीला जे दिसलेलं आहे ते असं की आत्ता मनुष्य हा उत्क्रांतीचा सर्वात वरचा टप्पा दिसत जरी असला तरी ही उत्क्रांती इथे थांबलेली नाही. यातून पुढे अतिमानसिक जीव उदयाला यायचा आहे. पण आत्ता जर आपल्याला त्याचा विचार करायला सांगितला तर ते काहीसं हास्यास्पद ठरेल. त्याच्याबद्दल आत्ता आपण इथे जाणून घेण्याची आवश्यकता नाही, परंतु त्या अतिमानसापर्यंत आपल्याला वाटचाल करायची आहे हे श्री अरविंदांनी एक ध्येय आपल्या समोर जे ठेवलेलं आहे ते नेमकं काय आहे याची थोडीशी पुसटशी कल्पना करून घेण्याचा आजच्या भागात आपण प्रयत्न केला. आता उद्याच्या भागामध्ये श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी पृथ्वी चेतनेमध्ये अतिमानसाचं अवतरण कसं घडवून आणलं, तो प्रसंग काय आहे, हे सगळं आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. तेव्हा आज आता इथेच थांबूया. धन्यवाद.